हाय एव्हरीवन, जय एकविरा. तर आजचा जो ब्लॉग आहे तो आम्ही चाललो आहे आत्याच्या घरी सगळीजणं, कारण की आत्याने आम्हाला पार्टीसाठी बोलवलं आहे. तर तिथं चाललो आहे आणि सकाळी सकाळी उठल्या बुलेटवर असा सुजल्यासारखा वाटतं आहे. तर गाईज, तरी मी लेटच उठलो. मला उठायचं होता 7ला. दरवेळीस मी 7ला, 6:45ला तरी उठते, कारण की एकविराईचा अभिषेक असतो. तर मी विचार केला की या निमित्ताने मी तुम्हाला एकविराईचा सगळ्या शृंगाराचा तो पण तुम्हाला दाखवू का मी कशी शृंगार करते. तर चला.
तर गाईज, मलवट तर भरून झाला आणि ते मलवट भरासाठी याच्याशी मी पहिल्यांदा भरतो मलवट आणि मस्त झाला. तर मी ये कुंकू लावण्यासाठी यो यूज करायची होती. यो ही पावडर असायची याची याची ती मी पावडर केली होती. तर असं ह्याच्यात काही मिक्स करून लावायचं, पण आता ते दोन ओलं कुंकू हळद आहेत ते त्याच्याशी चंदनाचंच येते त्याच्याशी लावतात. आणि एकविराईसाठी मी काल काल काहीतरी आणले ते तुम्हाला दाखवते. याच्यात मी सगळे एकविराईची ज्वेलरी ठेवतं, नथ आणि टिकली त्याची. तर ठेवला इथंच होती. यो आणले गाईच, काल मला अचानक तिथं दिसला आणि मी घेतला. तर कंप्लीट साईज बसली आणि मी एवढी खुश झालो ना. मी मोठा आणत होतो, अजून मोठा होता याच्या, पण कंप्लीट साईज बसेल माहीत नव्हता. मी अंदाशीन आणला आणि कंप्लीट साईज आणि बसतं पण तसं एकदम कंप्लीट. तर तो लावू आपण. आणि ही जी टिकली आहे ना एकविराईची ओरिजिनल टिकली, ती त्याचा एक दांडाच तुटले गाईज, म्हणून मी मिनी बनवलेल्या त्या टिकल्या लावतं. आता एक याला ती दांडी बसवीन मग तवा लावीन. आणि ही मिनी बनवलेली नथ ती मी एक दिवसासाठी घालणार आहे, ते कधी तुम्हाला सांगेन नंतर, तेव्हा घालेन मी, कारण का मी कधीच बनवलेली होती, खूप महिनं झालं का त्या गोष्टीसाठी घालीन मी एकविराईला. तर तो दिवस येईल तेव्हा. आणि ती तेव्हापासून तशीच ठेवली मी. अजून एक असतील इथं. हां, ही बघा, ही काल मंगळवारी घातलेली मी टिकली, मला लय आवडली.
आहे. तर आज मी टिकली नाही लावत, फक्त वरची टिकली लावीन, कारण की ती टिकलीचा एक दांडा तुटले म्हणून. दुसऱ्या पण टिकल्या आहेत, पण ती चांगली वाटतं, ती मला आवडली म्हणून. तर बघा गाईज, अशी लावली मी टिकली. बघा गाईज, अशी लावली मी टिकली ती. तर आता आपण ही साडी लावायला घेतोय, कारण की घागरा घेत होतो लावायला, पण तो पिंक कलरचा घागरा भेटला नाही, म्हणून ही साडी लावायला घेतली. मागच्या वेळेस ती चॉकलेटी कलरची साडी होती, आता ही घेते. मम्मी, हे बघ.
टिकली ना? वेणी कंची करायची घेऊन.
मला पिवळी काय लागली नाही.
गाईज, वेणी बघा गाईज, कसली भारी.
होय, ये मी काढू ना. इथे ये, इथे आणि इथे बारकी कशी.
हे बघा गाईज, असा झाला आहे शिंगार. हे टिकली मला लय आवडली. आणि आता इथं आईला मलवट भरीन, कारण का मी दर मंगळवारी शुक्रवारी मलवट भरताव. तर आता मलवट भरीन या देवींना पण. आणि इथं अशी या गजरा लावलं गोलवेण्या त्रिशूलला पण आणि आईचा मलवट भरेन.
दिवा लाव हा. तेल टाकलं नाही.
तर गाईज, असा लुक झाला आईचा. तर मी दरवेळेला फुला पप्पाच्या याच्यावर ठेवतो, म्हणजे पप्पा लावतील, कारण का पप्पा फुलं लावतात. तर या वेळेला मी नाही लावला. असतील, कारण का सगळा झाला होता, फक्त फुलाच राहिली होती, मग ती पण मी लावून घेतली. तर गाईज, खाली सगळी आहेत, तर बघू. आणि एकविराईचा आजचा शिंगार कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. गाईज, बघा, दीदीचे लग्नाचा आम्ही सजवत होतो जाता आम्ही असा सजवले, याच्यावर मोर येतील. अजून त्याचा काहीच नाही झाला, असा सजवले. तर गाईज, आम्ही चाललो आत्यांच्या इथं आणि दुपारपासून मी ब्लॉग नाही घेतला. मी साडी पण लावलेली रील्ससाठी आणि लय धावपळ चाललेली. मी तो पण नाही तुम्हाला दाखवला. बरं, डायरेक्ट आता आत्याकडे जातानाच तुम्हाला दाखवीन. आणि इथं आमची
चकुली आली, चकुली आली.
ही आमची मम्मी आणि या दोघी माझ्याशी गोरी का दिसतं म्हणतेच नाही समजत. तुमच्या उजाला आमची चकुली, चकुली आणि ही आमची नानी. बघा, दोघी एवढ्या लायनर बिनर लावल्या आणि मी एवढी साधी बाबा. ए आमचा यो बघा छकुला ग माझा सोनूला, ग माझा छकुला, छकुला बघा.
तर गाईज, पहिल्यांदा अविने कलर घातलाय.
हा काय हो, मी हे वरती तयारी घेतो.
ड्रेस कसा वाटतंय कमेंटमध्ये सांगा. कसा वाटतंय कमेंटमध्ये सांगा. म्हणजे गाईज, एक नंबर आहे. माझी बहिणीच आहे, आम्ही दोघी लुक सेम केले. गाईज, तिने माझ्यावर मेहरबानी केली.
मी हिला कपडे घेतले, मी हिला कपडे घेतले.
हा, मी स्वतः सांगतो ना. आणि इथं काहीतरी चाललंय, कॅश कॅश देतात जरा. नानी 500 रुपये मागलं नाना, आता बघूया. ओ my गॉड, द्या द्या म्हणा, दे मग.
500 तेवढं नको. हजार.
ओ
जास्ती शेट आहे. वा वा वा, तुम्ही शकला का?
खूप जीव आहे, खूप जीव आहे, खूप जीव आहे.
वा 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 वा. 500 मागला, 1000 दिलं. ओ my God.
ओमला बोल, ओमला.
दीदी, तुझी हिल दे म्हणा.
मी काय.
ओमला बोल.
तर गाईज, आम्ही आलो होतो इथं फेस वनला आणि इथं यावी सामान घेतलाय. कुठे गेला? मी इथं हलवा घेतलाय आणि सगळा खायला घेतलाय तो बारीक पोरांचा.
जाऊ दे म्हणा, जाऊ दे.
का आता बघा गाईज, राजा बावरची मालकीन बघा गाईज.
गाईस, गाईस, राजा पवार गेले शर्तीना.
तू गप्प तनू, मला बोलू दे, तू काही बोलूच नको. तर गाईज, जे बैल फॉर्मला आहेत आणि हे बघा पोरी कशा लावतात. तर आता ते बैला नाही आहेत, अड्ड्यावर गेले आणि एक शर्यत जिंकले. हे बघा.
5 मिनिटात येतील.
मालकीन कुठे गेली? पला ते.
मालकीन गेली आतमध्ये.
बाबू, ए बाबू, बाबूने खिमटे काढले म्हणून बाबू जरा अशा अवस्थाने. ए बाबू, I.
बाबा ऐकतो राम जरा.
बाबू, बाबू, लाईक शेअर कॉमेंट बोल.
बघ हात केले.
बाबू म्हणून म्हणून त्याचा तोमारच दाखवलाय. तर गाईज, आलो आहोत त्यांच्या घरी आम्ही. त्या बाकीचे येतील सगळी. त्याची गाडी लावते. चला, अटकलेला आता हे स्टाईल तरी हो बघा, बेकार आणले त्यावेळी.
दिवस लागून गेला मग.
हे बैल तो नित्य. तर ओम, तुला तुझी बहीण, ओम, तुला कोण आराध्य आवड? आराध्य म्हणजे त्याचा जीव ना ओम. ओम, तुला आराध्य, आराध्य तुझी फेवरेट बहिणीच आहे ना? तर आम्ही दोघं भाऊ भाऊ भाऊ.
ए I Piyush उगर.
तो फक्त कोणाच मिठी मारून देतो, कोणालाच नाही.
तुला
खोकल्याचं काम ना.
राज नको, फ्रीज मध्ये नको.
हा,
खोकल्याचा
त्यावेळी पण यांना आणल्या पप्पा.
पेटी कसं येते एक वरती न्यायला.
आपला चिंगूसपणा नसतो ना आपला.
हे पिशव्या कोणत्या व्हायच्या द्या.
टाकलं.
पकडा.
त्यालाच चव येत. काय नसला तर तेच या असतात ते. उपमाना ते रोस्टेड आहेत ते.
जे मला खूप आवडतं. हे बिन पिणार आहे ना.
काय
आम्ही बिन पिणारे माणसं आहो ना.
हे पंखा आणलंय आणि याचं.
खाऊन बघ, खाऊन बघ, खाशील 4%.
तर खाऊ एवढा आणलाय.
ते काय
बघा, इथं आम्ही सगळे बसल्या. इथं आमची पहिल्यांचे व्हिडिओ लावले,
नागाव नागाव.
ना ते आंब पडून जा आंब.
7 वर्ष पुराणे व्हिडिओ लावले, म्हणजे 7, 9, 10 वर्ष.
सुनीता होती ना, सुनीता होता ना.
ही बघा, ही तनू आणि ही बघा नाव.
ही तनू बघा. तनू बघा तनू.
आता मी बघा इथं.
नाही का? चावी बघ, चावी पहिलं.
मला तर नाही हसाल तुम्ही. माय टेक्स्चर 1 2 3.
ही बुटा कोणती?
आता बघा, आता आता मी.
हे गाण्या बघ, गाण्या. हे बघ, इथं बघ. आणि ते आंब पडवला, आंब पडवला ती बाय आंब बघ त्याने.
जानूच्या अंगाला काही मांस वारलाच नाही.
ए बरी आहे, बरी आहे आता तरी.
ए, आज सकाळी दोन बांगड्या फुटल्या हातात घालता घालता.
बांधे आपल्याला.
हा, ही आमची दीदी आहे आणि ही बघा आकांक्षा आणि पहिल्यांदा ब्ल्यू ड्रेस वाली आमची दीदी. ही बघा, ए इकडं बघा.
ये उऱ्यावर कसलं डेंजर.
तर गाईज, भाऊ आमचं चाललं तर, कारण की त्यांना कुठं मॅचीना जायचे म्हणून ते लवकर चाललं, नाहीतर आमच्या सोबत गेलं असतं.
भाऊ, बाय करा.
<laughs>
घेशील ना रे.
तरी बघा, एवढी बिर्याणी वाचली.
कमी आहे एवढी हल्ली उलट.
आणि आपला हिरवा चिकन पण होता, कुठे गेला?
हिरवा चिकन.
यो मटन आहे, हिरवा चिकन गाईज तरी संपलाय अर्धा.
म्हणजे आपल्याला त्यांना या देतो त्यांना.
जानू कमी जेवली. काय मग काय कोलबी बिलबी होती गाईज, बघूनच तो मन भरला.
जानू, काय करा, तो भरून द्या ना.
हा डबा रिकामा नका देऊ हा त्या.
ओल्ला लावताय का तुम्हाला?
तर गाईज, आत्ताच घरी आलो, अवतार झाला सगळा आणि एवढाच होता आजच्या दिवसान. काय केलं काय नाही. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि इथं आम्ही फोटो पण काढला, पण माझा फोटो नीट आलंच नाही.
गाईस, मला कुठे एवढं वाजायला ना एवढं
कारण काही लय वेळा काढलं आणि
ना मला कुठं भाऊही काढलेलं.
आणि तिथं सगळं माझं म्हणजे काला येत होतं फोटो, म्हणून नीट नाही झालं.
thanks भाऊ.
आणि माझ्या बहिणीच दिलंय, तर मी तिच्या बदलीचा तिचा फोटो काढलं, म्हणजे तिथं थोडं तरी थोडं तरी
गाईस, माझ्या बहिणीने मला इयरिंग्स दिल्यात.
इयरिंग्स, हा इयरिंग्स दिल्या. चला गाईज, बाय बाय.